आजचो माझो दौरो होतो ओरोसचो. मंडळी, त्याचा झाला असा की आपल्या चॅनलच्या एका फॉलोअरने माका पहिल्यांदा त्याच्या बँजो ग्रुपमध्ये कॅशिओ वाजवूक बोलवलेले आहे. सांगितलेल्या जागेवर मी वेळेत पोहोचलेलो आहे. नंतर माका फोन करून त्यांनी परफेक्ट लोकेशन सांगितल्यान, तसं मी जाऊक गेलं. तर आपलो मित्र रस्त्यावर माझी आतुरतेन वाट बघू होतो. तर ह्यो होतो त्यांचं सेटअप, अगदी कडक. श्रीदेव रवळनाथ बीट्स ओरोस. कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेलो असा, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करून तुमचे लग्न आणि हळदीसाठी लागणाऱ्या बँजोची कमी पूर्ण करू शकतात. पुण्यवचन तर संपन्न झालेला होता आणि नवरी मुलीचा फोटोशूट चालू होता, त्यामुळे मग आम्ही बँजो वाजवून हळदीची शोभा वाढवूक सुरुवात केली. मस्तपैकी कोळीगीता वाजवली आणि मित्रांनो तिकडची हळद वाजवून संपवली आणि मग मी इला ओरोसमधल्या मुंबई गोवा हायवे लागन असलेल्या श्रीदेवी भवानी मंदिरात. त्याचा कारण असा की त्याच दिवशी होतो देवीचो गोंधळ आणि माझो पण गोंधळ बघूचो योग पहिल्यांदाच इलेलो. खास आकर्षण म्हणजे संपूर्ण मंदिराची आतमधली सजावट काय बघतलं, डेकोरेशन तर एक नंबरच झालेला. देवीच्या गाभाऱ्यातली सजावट सुद्धा मनप्रसन्न करणारी होती आणि ह्या सगळ्या सजावटीचा काम केलेला आमच्या सिंधुदुर्ग बीटच्या बँजो कलाकारांनी. देवीचं दर्शन घेतलंय आणि देवीच्या गोंधळाक तर सुरुवात झालेली होती. तर मित्रांनो.